एका कॉलेज तरुणीला कॉलेजमधून धमकावून बोलावून घेऊन तरुणीला कॅफेत दोन तास थांबून ठेवून तिच्यावर रिलेशनशिपसाठी जबरदस्ती केल्याचा धक्कादायक प्रकार सांगली येथे उघडकीस आला आहे. या प्रकरणातील संशयित सारंग कांबळे वय वर्षे बावीस याच्या वागण्याला वैतागलेल्या तरुणीने घरात गेल्यानंतर कीटकनाशक घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. याप्रकरणी पीडितेच्या फिर्यादीची नोंद घेऊन सांगली ग्रामीण पोलिसांनी संशयित सारंग कांबळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पीडित तरुणी ही मिरज तालुक्यातील एका गावातील असून ती महाविद्यालयात शिकत आहे. दोन दिवसापूर्वी ती महाविद्यालयातून बाहेर पडता तिला संशयित दिसला. त्यामुळे ती पुन्हा महाविद्यालयात परत गेली. त्यानंतर संशयिताने अनोळखी मोबाईल क्रमांकावरून पीडितेशी संपर्क साधला. तू बाहेर आली नाहीस तर तुझ्या पाठीमागे तुझ्या घरापर्यंत येईन, असे तिला धमकावले. त्यामुळे ती घाबरून ती घाबरून कॉलेजमधून बाहेर आली. त्यानंतर त्याने तिला एका कॅफेत नेऊन आपल्याशी रिलेशनशिप ठेवण्यासाठी बजावले. तो तिच्याशी तेथे जबरदस्ती करू लागला. पीडितेने त्याला नकार दिल्याने त्याने तिला तब्बल दोन तास कॅफेत थांबवून ठेवले होते. या प्रकाराला पीडिता वैतागली होती. घरी पोहोचताच तिने सोबत विकत आणलेले कीटकनाशक घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. अधिकचा पुढील तपास पोलीस करत आहेत.